सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवार निमित्तानं काल त्र्यंबकेश्वरमध्ये सुमारे 1 लाखाहून अधिक भाविकांनी दर्शन घेतलंय. रविवारी रात्रीच भाविकांनी शहर हे हाऊसफुल झालेलं होतं. पहाटे 3 वाजेपासून दर्शनासाठी रांगा लागलेल्या होत्या. ब्रह्मगिरी परिक्रमेसाठी देखील भाविकांमध्ये उत्साह होता. त्र्यंबक शहरातील सर्वच निवास व्यवस्थापनाचे दर या निमित्तानं थेट दुपटीवर गेलेले होते. सोमवारी 4 वाजताच मंदिराचे दरवाजे उघडण्यात आले. त्यापूर्वी 1 तास आधीच रांग 1 किलोमीटर दूरपर्यंत पोहोचलेली होती. त्यानंतरही ती वाढतच गेली. भर पावसात रिंग रोडवरून जुना बडा उदासीन आखाड्यापर्यंत दर्शन रांग पोहोचलेली होती. उत्तर दरवाजातून ग्रामस्थ आणि 200 रुपये देणगी पावती घेणाऱ्या दर्शनार्थींना प्रवेश देण्यात येत होता. पूर्व दरवाजासाठीच्या दर्शनबारीतील रांगेत बाहेर छत्र्या आणि रेनकोट, प्लास्टिक कागद पांघरून आबालवृद्ध रांगांमध्ये भोलेनाथाच्या दर्शनासाठी आस लावून उभे होते आणि रांगेतून पुढे सरकत होते. 5 ते 7 तासांच्या प्रतीक्षेनंतर दर्शनाची संधी मिळाली. तर ब्रह्मगिरी परिक्रमेसाठी भाविकांनी भल्या पहाटे कुशावर्तात स्नान करून पायवाट धरली. सुमारे 25,000 भाविक पहिल्या श्रावणी सोमवारी प्रदक्षिणा पूर्ण करून दुपारी पुन्हा त्र्यंबकला पोहोचले. ब्रह्मगिरी पर्वतासह गंगाद्वार येथेही दर्शनासाठी गर्दी झालेली होती. त्र्यंबक नगरीतील शंकराच्या सर्वच मंदिरात देखील भाविकांच्या रांगा या लागलेल्या होत्या. संजय परमार, nashik news, Trimbakeshwar.